बांधकामावर काम करणाऱ्या कामगारांना ९० दिवसाच्या कामाचे प्रमाणपत्र ग्रामविकास अधिकारी किंवा ग्रामसेवक यांनी द्यावे. गेल्या ६ महिन्यापासून अमरावती जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना ९० दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र देण्यासाठी ग्रामसेवक संघटनेने मनाई केल्यामुळे जिल्ह्यातील हजारो बांधकाम कामगार महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्यापासून वंचित राहिले. यामुळे त्यांना विविध योजनांचा लाभ घेता आला नाही. बांधकाम कामगारांना ९० दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र ग्रामसेवक यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात यावे, या मागणीसाठी १२ ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद कार्यालयावर अमरावती जिल्हा इमारत बांधकाम व्यवसाय कामगार संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच बांधकाम कामगारांना विविध समस्यांचे निवेदन कामगार उपआयुक्त कार्यालयाला देण्यात आले. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
अशा कशा देत नाही? अशा कशा देत नाही? जिंदाबाद. सीआयटीयू जिंदाबाद. आवाज दो, आवाज दो.